आता पुढचा कोणता ऑप्शन बघतोय आपण, तर इथे बघा, इथे क्लिक केलं आहे, कोणता ऑप्शन बघतोय, पेंट बकेट आणखीन ग्रेडियंट टूल. पहिले बघतोय आपण पेंट बकेट. पेंट बकेट म्हणजे काय, तर जो एक सिंगल कलर असेल तो कलर फिल होणार, बरोबर ना. कलर ऑप्शन बघतोय आपण, जो सिंगल कलर असेल तो कलर काय होणार, फिल होणार याच्यामध्ये. मग कुठे जातो इथून, आता हा वरचा जो कलर असेल तो कलर फिल होणार. मग आपल्याला वरती जो पाहिजे असेल फोरग्राऊंड कलर बोलतो याला, आणि याला बॅकग्राऊंड कलर, जो कलर पाहिजे इथे क्लिक करायची. समजा मला हा कलर पाहिजे इथून, है ना, कुठे फिल होणार तर डायरेक्टली आतमध्ये फिल होणार कलर. मग पहिला एक नवीन लेअर घ्यायचा इथून, बघा घेतला नवीन लेअर. नंतर कुठे यायचं आहे, इथे पेंट बकेटवरती क्लिक करायचं आहे, क्लिक करून ठेवायचं थोडा वेळ. नंतर जायचं पेंट बकेट, है ना. ओपॅसिटी कमी जास्त पाहिजे असेल कमी जास्त घेऊ शकतो. इथून दाखवतो फोरग्राऊंड कलर, क्लिक करा फक्त, दाखवतोय. आता लेअर नको असेल तर इथून लेअर घालू शकतो आपण, म्हणजे पूर्ण कलर फिल झाला एकत्रच. आता बघा पुन्हा एक नवीन लेअर घेतला, कलर बदलायचा असेल तो कलर बदलू शकतो आपण, है ना. आपण डार्कनेस पाहिजे असेल डार्कनेस घेऊ शकतो, किंवा ओपॅसिटी कमी पाहिजे असेल कमी ओपॅसिटी घेतली. आता फिल करा, तीच ओपॅसिटी वाढवा इथून पाहिजे तर 100 करा. आता बघा समजते ओपॅसिटी याचा अर्थ काय की डार्कनेस नको असेल तर एवढाच लेअर आपण डिलीट केला. पुन्हा पुन्हा मी नवीन लेअर घेतला. आता पुढचा ऑप्शन बघा काय दिलाय, ग्रेडियंट, बरोबर ना. कोणता ऑप्शन घेतलाय, ग्रेडियंट टूल. ग्रेडियंट टूलचा अर्थ काय की अलग अलग मिक्सिंग कलर दाखवणार. ग्रेडियंट म्हणजे काय, तर अलग अलग कलर मिक्सिंग दाखवणार. ग्रेडियंट टूलवरती गेलो, वरती बघा अलग अलग स्टाईल दाखवतो इथून. तर ह्या स्टाईलवरती क्लिक करायची, ॲरोवरती जी फॉर्मॅट पाहिजे असेल आपण इथला घेऊ शकतो, कोणता पाहिजे असेल तर. आपल्याला मर्जीने आपल्याला अर्धा अलग अलग पाहिजे असतील ना, तर आपण तसे आपल्या मर्जीने पण अलग अलग बनवू शकतो. समजा मी यातला हा फॉर्मॅट घेतला, है ना, आणि इथे अलग अलग ऑप्शन दाखवलेत. पहिला ऑप्शन काय वाचा जरा, लिनियर ग्रेडियंट. लिनियर म्हणजे स्ट्रेट लाईनमध्ये येणार, खेचायचा इथून मागे येण्यासाठी कंट्रोल बटन दाबून झेड करून मागे येऊ शकतो आपण. एक एक स्टाईल बघायची. दुसरी कोणती आहे, रेडियल म्हणजे गोल दाखवणार. हॅलो, पुन्हा मागे यायचं कंट्रोल बटन दाबून, अलग कलर पाहिजे असेल अलग घेऊ शकतो आपण इथून. समजा आपल्याला हा कलर पाहिजे असेल, हा कलर घेतला. आता बघा लिनियर रेडियल कसा दाखवणार, दाखवतोय अलग कलर. ओपॅसिटी कमी जास्त पाहिजे असेल तर ओपॅसिटी कमी जास्त घ्या. बघा दाखवतोय, समजतंय. कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबून मागे येतोय. ओपॅसिटी काय ठेवली, 100 ठेवली समजा. दुसरा कोणता आहे, काय नाव दिलं याचं? कोनिकल बोलतो ना आपण, अँगल ग्रेडियंट. मग तसा फॉर्मॅटमध्ये येणार तो. दाखवतो थोडा कोन टाईप. दुसरा काय दाखवतोय? रिफ्लेक्टेड, रिफ्लेक्टेडमध्ये येणार. आणि लास्टवाला कोणता आहे? डायमंड. आला? म्हणजे असे अलग अलग फॉर्मॅट दाखवतोय, कलरचे मिक्सिंगचे अलग अलग फॉर्मॅट दाखवतोय. समजा आपल्याला आपल्या मर्जीने कलर बनवायचे असेल, आता समजा हे कलर नको असतील, आपल्याला आपल्या मर्जीने कलर पाहिजे असेल तर तो पण कलर घेऊ शकतो आपण. समजा एखादी इमेज ऑन केली, इथे क्लिक करायचं पहिलं, मूव्ह टूल, इथे डबल क्लिक करायची बाहेर आले. समजा ही इमेज आहे, आपल्याला या इमेजमध्ये अलग अलग कलर मिक्स पाहिजे असतील, बरोबर. तर नवीन लेअर घ्यायचा पहिला. समजा कोणता कलर फिल केला आपण, इथून ग्रेडियंट घेतला है ना, इथून ड्रॅग केला, समजा कोणता ग्रेडियंट पाहिजे असेल तर. पण आता मागचं कंट्रोल झेड मागे आलो, समजा हा कलर घेतला इथून, बरोबर ना, एक कलर फिल केला कोणता तरी. पण आता मागची इमेज दिसते का? नाही दिसत आहे, कारण का बॅकग्राऊंडवर आहे. मग आपण लेअर 1ची ओपॅसिटी कमी जास्त करू शकतो. बघा दाखवतोय, अशा टाईपमध्ये आपण कलर कॉम्बिनेशन पण घेऊ शकतो. दाखवतोय अलग अलग कलर, नको असेल तर त्यात लेअरला काय केलं आपण, डिलीट केलं. कळेल? म्हणून हमेशा नवीन लेअरवरती घेऊन ड्रॉ करायचं आहे. पण समजा आपल्याला अलग कलर पाहिजे असेल, समजा तिरंग्याचा कलर बनवायचा असेल तर इथे दाखवतोय का डायरेक्टली? नाही दाखवत आहे ना. मग अशा वेळी काय करायचं, इथे क्लिक करायचं, मध्ये क्लिक करायचं. हॅलो, आता इथून दाखवतो ना अलग अलग कलर. मध्ये क्लिक केल्यानंतर आपण अलग अलग कलर घेऊ शकतो. कोणता कलर पाहिजे तो सिलेक्ट करा. वरती काय दाखवतोय, हा कलरचं नाव दिलं, दाखव ना कलर स्टॉप. आणि हे पुढे काय दाखवतोय, लोकेशन, कुठच्या जागेवर थांबायचं त्याला. सर्वप्रथम नको असेल तर हे सगळे कलर आपण घालवू शकतो इथून. बघा इथून खाली खेचायचं फक्त, आणि पाहिजे असेल तर इथे क्लिक करा फक्त, कोणते कलर पाहिजे असतील अजून. सध्या आपण इथून डिलीट केलं हे सर्व कलर. आपल्याला तिरंगा बनवायचा आहे, बरोबर ना. किंवा दोन कलर पाहिजे असतील तर इथे क्लिक करा. बघा आलं इथे अंदाजे. आता किती 100मध्ये आपल्याला डिवाइड करायचं ना, आपण अंदाजे घेतो, लोकेशन तर प्रॉपर घेत नाही आहे. मग कोणता कलर पाहिजे इथून घेऊ शकतो आपल्याला. पहिला कोणता समजा वरती दाखवायचा आहे तर इथून कलर सिलेक्ट करा. केसरी कलर असतो ना, बघा घेतला इथून कलर एक, हॅलो, मध्ये कोणता कलर पाहिजे आपल्याला? व्हाईट पाहिजे. घेतला इथून व्हाईट कलर. आणि शेवटला कोणता पाहिजे? ग्रीन पाहिजे, बरोबर ना. जो पाहिजे ना ग्रीन तो आपण सिलेक्ट करू शकतो. आला, हा मधला नको असेल तर डिलीट केला इथून, बघा आला. नंतर काय करायचं? ओके करायचं आहे. समजा आता आपल्याला अजून प्रॉपर पाहिजे असेल तर अजून एखादा ॲड करा इथून कलर. इथे अजून एक क्लिक केला, आता इथे पुन्हा व्हाईट कलर घेतला, बरोबर ना. मग तेवढ्या लोकेशनवरती येणार बरोबर तो. नंतर ओके करायचं आहे. आता बघा आला इथे वरती. आता शिफ्ट बटन दाबून खेचलं तर काय येणार? स्ट्रेट लाईनमध्ये येणार. समजा आपण हा कलर घेतला किंवा हा वाला कलर घेतला, शिफ्ट करून प्रेस केलं तर काय होणार? स्ट्रेट लाईनमध्ये येणार तो. पहिला नवीन लेअर घ्या इथून, है ना. आता वरून खेचायचं आहे, बघा आला, दाखवतोय. पण मागच्या साईडचा दिसतोय का इमेज? मग आपण अशा वेळी ओपॅसिटी कमी जास्त करू शकतो याची, है ना. ओपॅसिटी दाखवतो इथून, वाढवू शकतो ओपॅसिटी जेवढी पाहिजे तेवढी. दाखवतो तिरंगा टाईप, कळेल. इथे घेतलं तर व्यवस्थित दिसून येईल. शिफ्ट बटन दाबून प्रेस करायचं त्याला, म्हणजे तो स्ट्रेट लाईनमध्ये येणार. समजतंय? पण इथे प्रॉपर येतोय का? एक्झॅक्टली किती पर्सेंटेज दाखवत नाही ना आपल्याला. मग अशा वेळी आपण काय करणार, तिथेच गेलोय पण इथे अजून एक ॲड करतो नोड. कोणता कलर घेतो इथून? व्हाईट आहे ना, तर इथे कलरचं नाव कसं घ्यायचं बघा. आपल्याला समजा इथे जे पाहिजे कलर तोच तिथे पाहिजे असेल तर काय करणार, इथे क्लिक केलं, आला इथे कलर, इथे क्लिक करायचं एकदा, अजून इथे व्हाईट कलर घेतोय. कळेल ना, असे पाहिजे असेल कलर तो आपण घेऊ शकतो. कोणता कलर घेतला, पुन्हा व्हाईट कलर, ओके गेला इथून. हॅलो, आता आपल्याला हा कलर बघायचा ना, इथून कलरवरती क्लिक केलं आणि इथे कलरवरती जातोय आपण. सध्या हा कलर सिलेक्टेड आहे, मग इथून कॉपी करायचा आहे कलरला, दाखवतोय हा कलर कॉपी करायचा आहे आणि कुठे पाहिजे, इथे पाहिजे ना, मग पुन्हा इथे क्लिक करायचे आहे आणि ते येऊन काय केलं आपण, पेस्ट केलं तर तोच कलर येणार एक्झॅक्टली. सध्या इथला व्हाईट कलर पाहिजे आपल्याला समजा, अजून एक ॲड करायचं, इथून 6 ॲड केले, दाखवतो इथून ग्रीन. मग पहिला स्टॉप पुढे येणार 33 वरती येणार है ना, एक्झॅक्ट पाहिजे 33 घेतला. दुसरा स्टॉप पण किती घेतला आपण 33 वरती, बरोबर आहे. पण इथे एक क्लिक करा अजून एक, आणि इथे कोणता कलर घेणार, तर इथे जो कलर आहे बघा हा कलर आपण कॉपी केला, तो कुठे टाकायचा आपल्याला, इथे टाकायचा ना. इथे क्लिक करा, त्या कलरवरती क्लिक करायचं एकदा, आणि इथे हा कलर पेस्ट करायचा आहे. मग आता व्हाईटवरून डायरेक्टली तो केसरी रंग येणार, आला तो केसरी रंग, नंतर ओके करायचा. हॅलो, याची पोझिशन किती घ्यायची आपल्याला, 33. एक मिनिट, काय घेतो आपण इथून, काय घेतलं इथून 33 घेतली. पुन्हा इथे कलर द्या एखादा, कोणता कलर घेतो आपण, तोच कलर घेतो ना. बघा इथे कंट्रोल व्ही पेस्ट करून आला इथून तो कलर आला. अशा पद्धतीने आपण कलर मिक्स करू शकतो. नंतर पुढचा कोणता घेणार आहे, अजून एक कलर इथे मिक्स करावा लागणार आपल्याला, बरोबर ना. ॲड करायचे 6 एक ॲड करून ठेवायचे आहेत. इथून पण याचे लोकेशन काय दिले, 33 दिली समजा, पण त्याचा कलर कोणता घेणार आपण, तो केसरी रंग इथे पेस्ट करायचा आहे, नंतर ओके करायचा आहे. एक मिनिट हा, दाखवतो इथे 33. अजून एक इथे काय घेणार आता, व्हाईट घेणार आपण इथून. याला कोणता कलर घेणार, व्हाईट कलर आला व्हाईट. याचं लोकेशन काय असणार, 33 देतोय किंवा 34 देतोय समजा. अरे थोडा पुढे देतोय ना. आता इथे लोकेशन कोणतं घेणार, 33, 100ला 3 डिवाइड करतो ना आपण, 66 येणार, आता 67 देतो समजा. हॅलो, आणि दुसऱ्या जागा येणार 68, बरोबर आहे. मग 68ला कोणता कलर घेतोय आपण, इथून ग्रीन कलर घेऊया. आता हाच ग्रीन कलर पाहिजे असेल, आला इथून ग्रीन कलर. थोडं एकाचं लोकेशन मागे पुढे करायचं आहे, आला अशा टाईपमध्ये. प्रॉपर साईज घ्या पण तुम्ही, नंतर ओके करायचं आहे. हॅलो, आता ड्रॅग केल्यावर बघा कसं येणार, परफेक्ट मेजरमेंटमध्ये येणार आहे ना. ओपॅसिटी कमी जास्त पाहिजे असेल तिथून ओपॅसिटी आपण कमी जास्त करू शकतो. समजतंय? जमेल असे बनवायला, करणार एवढीशी प्रॅक्टिस.
कसं करतोय बघा जरा. इथून कलर पाहिजे असेल तर त्या कलरवरती क्लिक करायचं आहे, है ना. नंतर कुठे यायचं आहे, हे अलग अलग नको असतील आपण इथून खालून खेचू शकतो, जेवढे पाहिजे असतील इथून देऊ शकतो. लोकेशन म्हणजे इथून वरती कुठच्या जागेवर पाहिजे ना तेवढे ओपॅसिटी बोलतो ना, नको असेल तर हे घालवून टाकलं इथून, इथून पण देऊ शकतो आपण खालून. अलग अलग कलर मिक्स पाहिजे तिथून कलर चेंज करा फक्त, मग तो कलर तिथे ॲड होत जाणार. कळेल? असे आपण कलर मिक्स करू शकतो.